श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे आणि ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखायचं हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे आपल्याला समजतं आणि ती लक्षणं कोणती हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे त्या नावाने कमेंट जरूर करा. चला तर सर्वप्रथम जाणून घेऊया की कुलदेवी म्हणजे काय. तर जी आपल्या कुळाचे रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, तर त्या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात होत असते, आपल्या प्रत्येकाच्या घरात होत आलेली असते किंवा आपण प्रत्येकजण आपल्या कुलदेवतेची सेवाही करत असतो. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसं की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई आहे, कुणाची रेणुका देवी असेल किंवा कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका माता देखील असू शकते. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते त्याप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या कुळाचा, त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंसिद्ध स्वरूप असते. पिढ्यानपिढ्या आपल्या घराण्यातील किंवा कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा ही घडत आलेली असते. जर एखाद्या घराची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात, घरामध्ये अजिबात शांततापूर्ण वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यामध्ये अडचणी येतात, लग्न कार्यात अडचणी निर्माण होतात, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. तसेच अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होत असते आणि त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात तुम्ही विसरू नका. देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून देवीला दाखवा आणि अजिबात कुलदेवतेचा विसर पडू देऊ नका. तुम्ही कुलदेवीचे नामस्मरण करा. आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते, त्यामुळे वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेले पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळांसोबत गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंग आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश हा भरून ठेवायचा असतो.
वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं, आपण नवीन कामाची सुरुवात करतो, त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला लक्षात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी पुरेसे आहे. तर आता पाहूया अशी कोणती लक्षणं आहेत की ज्यामुळे तुम्हाला कळेल की कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरात जागृत अवस्थेत आहे आणि ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पहिलं लक्षण आहे की ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कोणत्याच कामांना कोणत्याही बाधा येत नाहीत. म्हणून अशा घरातील व्यक्तींनी जे काही काम हाती घेतलं ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये सफलता प्राप्त होते. त्यांना ज्या काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या कुलदेवीचं तुमच्याकडून चुकत आहे. त्यामुळे काय करायचं की वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीचं मूळ ठिकाण जे आहे तेथे तुम्हाला जायचं आहे. तेथे दर्शन तुम्ही करून आलात, देवीची ओटी भरली किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एका सदस्याने का होईना नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षात जे कुलदेवीचे काही उपवास असतील, कुलदेवीचं काही कार्य असतील, जसं की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार जो असतो तो आपल्या कुलदेवीचा वार असतो, तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा ही घडलीच पाहिजे. त्यामुळे सुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही. त्यानंतर कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असल्याचं दुसरं लक्षण आहे, घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करतात. म्हणजे त्या घरामध्ये गृहकलह, भांडण होत नाही आणि त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान आदर करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाहीत. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात. त्याचबरोबर घरातील कर्ती व्यक्ती असते ती घरातील सगळ्यांचा विचार घेत असते. घरामध्ये एक प्रकारचे मानसिक समाधान राहते आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे कामं अगदी सहज घडून येत असतात.
त्यानंतर तिसरं लक्षण आहे की घरामध्ये आपल्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर सुगंधित केल्याप्रमाणे, जसे की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारलं आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरात आल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं की कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरी जाऊ नये, कारण घरातील वातावरण अजिबात चांगलं नाही, घरामध्ये सतत भांडणे होतात किंवा आपण जे म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभत नाही, तर तुम्ही समजून जा कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी राहून गेलं आहे. तसेच ज्यांना आपल्या घरी जायची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर आनंद मिळतो तो कशातच नसतो असे ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय की ज्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं, घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले मिळून मिसळून राहतात, तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी एकदा जातोय असं होणं साहजिक आहे. तर ते सुद्धा एक लक्षण आहे की त्या घरात kuldevi प्रसन्न आहे आणि कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तींवर आहे. यानंतर चौथं लक्षण म्हणजे संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारची अडचणी ज्या घरामध्ये येत नाही, म्हणजे त्या घरामध्ये बाळाचं आगमन व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस करण्याची गरज पडत नसेल तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, kuldevi त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मूलबाळ होण्यासाठी नवस करावे लागतात, शारीरिक कोणतेही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर अपत्य प्राप्ती होत नाही, तर हे सुद्धा kuldevi नाराज असल्याचं लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस न करता अगदी सहजपणे संतती सुख मिळतं किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजे वंश वाढला की काय होतं की साहजिकच कुलदेवीची सेवा घडणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, पण कोणतंच अपत्य जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा ही त्या घराण्याकडून पुढे जाणार नाही किंवा घडणार नाही. तर ज्याच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते तर त्याच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. यानंतर पाचवं लक्षण म्हणजे बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ शक्ती, वाईट शक्ती जरी असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण kuldevi असो कुलदैवत तर त्या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो आणि त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली किंवा कुणी कितीही आपल्या घरावर करणी बाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा तरीसुद्धा कुलदेवतेच्या शक्तीमुळे, आशीर्वादामुळे ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आता यानंतर शेवटचं सहावं लक्षण असं आहे, जर आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती आवश्यक ते असे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आई वडिलांपैकी एखाद्याकडून ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीनं आपल्याला हे करायला सांगितलं किंवा दर्शनाला ये असं सांगितलं, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा कुलदेवी नक्कीच देते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे त्या कुळाचे रक्षण करण्यासाठी. प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदेवतेच्या बाबतीत जर आपल्याकडून आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं वाटत असेल, तसेच कोणत्याही कामामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कुणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ती गोष्ट मिळावी असं आपली इच्छा असते, तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुलदेवतेचं कोणतंही काम चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करत आहोत, कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार आहे, तसेच शुभ कार्य असेल तर ते करताना कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तुमच्या घरात जे कोणतं कार्य कराल, मग ते तुमच्या घरात लग्न असू द्या, त्यावेळी पहिली पत्रिका तुम्हाला कुलदेवतेसमोर नेऊन ठेवायची, तिचा आशीर्वाद घ्यायचा आणि मगच कार्याला लागायचं. तुमचं कुठलंही काम असू द्या, शैक्षणिक, व्यावसायिक, शेतीसाठी असू द्या, तुम्ही घर घ्या, गाडी घ्या, जे काही असेल त्यावेळी कुलदेवतेचं स्मरण करायला, तिची सेवा करायला अजिबात विसरू नका. तिची ओटी भरायला, नारळ फोडायला अजिबात विसरू नका. यापैकी तुम्ही कोणतंही एक काम केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधीच येणार नाही.
जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, घरातील एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग नक्की दाखवेल. आणि या नवरात्रीमध्ये असू द्या किंवा इतर वेळीही असू द्या, कुलदेवीचं नेहमी नामस्मरण करत राहा, ज्यामुळे कुलदेवीची कृपा तुमच्यावर कायम राहो. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.